दहा वर्षापासून रखडलेला cinema Chhatrapati Sambhaji finally release जे आहे ते झालेला आहे. अगोदर चित्रपटाचे नाव Sambhaji सोळाशे एकोणनव्वद असे होते आणि ते आता बदलून Chatrapati Sambhaji असे करण्यात आलेलं आहे व फायनली दोन फेब्रुवारीला म्हणजे की आज या चित्रपटाला रिलीज जे आहे ते करण्यात आलेले आहे. चित्रपटाचं बॉक्स ऑफिस पोटेन्शियल पहिल्या दिवशीचं काय आहे, त्यासोबत बजेट किती आहे आणि त्यासोबतच हा चित्रपट कशा प्रकारे रिलीज झालेला आहे तेच आपण या व्हिडिओमध्ये पाहूयात. तर तुम्ही हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर बघा, Chatrapati Sambhaji हा चित्रपट वेगवेगळ्या कारणामुळे दहा वर्षापासून दहा वर्षापासून अटकलेला होता आणि फायनली रिलीज तर झाला आहे. परंतु जशा प्रकारच्या चित्रपटाला रिलीज भेटायला पाहिजे होतं तसं तरी मला तरी वाटतं की एक झालं नाही म्हणून. कारण की जेवढ्या स्केलवरती हा चित्रपट दोन हजार चौदामध्ये मराठी इंडस्ट्रीमध्ये तयार झाला होता, एक पॅन इंडिया मूव्ही म्हणून त्याच काळामध्ये याला रिलीज करायचं होतं. जवळपास पाच भाषांमध्ये या चित्रपटाला सध्याही रिलीज केलेला आहे. पाच भाषा कोणत्या तर मराठी, हिंदी, इंग्लिश, तमिळ, तेलुगू अशा एकूण पाच भाषांमध्ये या चित्रपटाला रिलीज करण्यात आलेला आहे. परंतु मराठी भाषा सोडून बाकीच्या भाषांमध्ये चित्रपटाला फक्त नावापुरतंच रिलीज केलेलं आहे. त्यामुळे तेलुगूमध्ये तर मला वाटत नाही एखादा शो देखील या चित्रपटाला कुठं भेटलेला आहे. भेटला असेल तर खूपच चांगलं, परंतु मला तरी कुठं दिसलं नाही की भेटला आहे म्हणून. हिंदीमध्ये देखील असे बोटावरती मोजण्या एवढे फक्त मुंबईमध्ये देखील दोन ते तीन शोज आहेत, पुण्यामध्ये देखील एखादा शो आहे. अशा प्रकारचे शोज हिंदीमध्ये देखील भेटलेले आहेत. त्यामुळे फक्त प्रॉपर रिलीज या चित्रपटाला मराठीमध्ये केलेले आहे आणि मराठीमध्ये रिलीज होऊनही चित्रपटाला तेवढा काही रिस्पॉन्स आपण भेटेल, रिस्पॉन्स नक्कीच भेटेल, परंतु ते अगोदरच दोन ते चार मराठी चित्रपट क्लॅशमध्ये रिलीज झालेले आहेत. श्रीदेवी प्रसन्न असेल, मुसाफिरा असेल, त्यासोबत आणखी देखील एक दोन चित्रपट आहेत जे की रिलीज झालेले आहेत. बजेट जर सांगायला गेलं, जे माझ्यावर सध्या अपडेट आहे त्यानुसार ते या चित्रपटाचे बजेट तेव्हा तयार करण्यासाठी लागलेला खर्च तीन कोटी रुपये होता. जशा प्रकारचं पोटेन्शियल या चित्रपटाचं दिसत आहे तशा प्रकारे ते हा चित्रपट पहिल्या दिवशी तीस ते पन्नास लाख रुपये पहिल्या दिवशी कमवू शकतो असे चान्सेस जे आहेत दिसत आहेत. बघूया चित्रपटाची पहिल्या दिवशीची कमाई किती येते व किती नाही. तर तुम्ही Chatrapati Sambhaji हा चित्रपट बघणार आहात का नाही नक्की मला कमेंट सेक्शनमध्ये जे आहे ते कळवा. Thank you.